रोजी माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मराठा समाज आरक्षणासंदर्भात जो अध्यादेश मान्य केला, मंजूर केला, त्याबद्दल आम्ही शिंदे सेनेतर्फे माननीय मुख्यमंत्र्यांचे तसेच आपल्या चोपडा मतदारसंघाचे आमदार लताताई सोनवणे तसेच आपल्या चोपडा तालुक्याचे माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी त्यांच्या टर्ममध्ये पहिल्यांदा मराठा आरक्षण संदर्भात विधिमंडळात एक जोरदार भूमिका मांडलेली होती, यांचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि मराठा समाजाला या सरकारने, शिंदे सरकारने न्याय मिळवून दिला, त्या न्याय मिळवून दिल्याबद्दल आम्ही संपूर्ण मराठा समाजातर्फे जल्लोष करून माननीय शिंदे साहेबांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं तसेच आपले आमदार व माजी आमदार यांचं स्वागत करतो. आम्ही त्यांच्या ऋणात राहू. मराठा समाजाच्या ज्या मागण्या इतक्या वर्षापासून प्रलंबित होत्या त्या त्यांनी मान्य केल्या, त्याच्यामुळे आणि ते आंदोलन जास्त वाढू न देता सुरुवातीच्याच टप्प्यात त्याच्यात पूर्ण अध्यादेश काढून मराठा समाजाचं आरक्षण मान्य केलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत. असंच जर सरकारने सर्वांना साथ दिली आणि सर्व हे केलं तर समाजाचा विकास होण्यावाचून राहणार नाही. तसंच शिंदे साहेबांनी जी तत्परता दाखवली मराठा समाज आरक्षण संदर्भात, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप ऋणी आहोत.